सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा. जी संन्यासू आणि त्यागू इया दोही एक अर्थी लागू. जैसा संघातू आणि संघू संघातेची बोलिजे. तैसेची त्यागे आणि संन्यासे त्यागूची बोलिजतसे. आमचे नी तव मानसे जाणिजे हेची. ना काही आधी अर्थभेदू तो देवो करितु विशुदू. तेथ म्हणती श्री मुकुंदू भिन्नची पै. तरी अर्जुना तुझिया मनी त्याग संन्यास दोन्ही. एकार्थ गमले हे मानी मिही साच. ही दोन्ही किरशब्दी त्यागूची बोलिजे त्रिशुद्धी. गरी कारणेथ भेदी तुलेची. जे निपटुनी कर्म साहिजे जे सांडणे संन्यासू म्हणिजे. आणि फलमात्र का त्यजिजे तो त्यागुगा. तरी कोणा कर्माचे फळ सांडिजे कोण कर्म केवळ. हेही सांगो विवळ चित्त देपा. तरी या पैसी दांगे डोंगर झाडे डाळती अपार. तैसे लांबे राजागर नुठिती ते. न पेरिता सैंध तृणे उठती तैसे साळीचे होणे. नाही गारा बावणे जिया परी. का अंग जाहले सहजे परिलेणे उद्यमे किजे. नदी या पैसी आपदिजे विहिरी जेवी. तैसे नित्य नैमित्तिक कर्म होय स्वाभाविक. परी न कामिता कामिक न निफजे जे. श्रीराम श्रीराम श्रीराम.